Jalgaon bogus call centre प्रकरणी माजी महापौरांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. जळगाव तालुक्यातील ममुराबाद शिवारातील माजी महापौर ललित कोल्हे यांच्या मालकीच्या LK फार्मवर पोलिसांनी छापा टाकून एक आंतरराष्ट्रीय बोगस कॉल सेंटर उघडकीस आणले आहे. या कॉल सेंटरमधून अमेझॉन कस्टमर केअरचे प्रतिनिधी असल्याचे भासवून अमेरिका आणि कॅनडा येथील नागरिकांची लाखोंची फसवणूक केली जात असल्याचा आरोप आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 31 लॅपटॉप, 7 मोबाईल आणि इंटरनेट राउटर जप्त केले असून याप्रकरणी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह एकूण 8 जणांना अटक करण्यात आली आहे. सोमवारी सर्व संशयितांना न्यायालयात हजर केले असता पोलिसांनी तपासासाठी 21 कारणे सादर करत कोठडीची मागणी केली. याउलट बचाव पक्षाच्या वकिलांनी कोल्हे यांना राजकीय हेतूने गोवण्यात आल्याचा दावा केला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह सर्व 8 संशयितांना पुढील तपासासाठी 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या निर्णयामुळे आता पोलीस या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन अधिक तपास करणार आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जळगाव शहरापासून अंदाजे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर एक फार्म हाऊस आहे, ज्याचं नाव आहे कोल्हे फार्म हाऊस. त्या फार्म हाऊसवर काय बाहेर गावातले मुलं आलेलं आहे, तिथं राहायला लागलं आणि त्याचं पूर्ण संशयास्पद व्यवहार आहे अशा आम्हाला गुप्त माहिती प्राप्त झालं होतं. त्याच्या अनुषंगानं आमचं टीम काल त्या ठिकाणी येऊन शोध मोहीम केलं होतं. मग शोधमध्ये वेस्ट बंगालचा राहणारे 4 मुलं तिथं सापडलं आणि त्याच्यासोबत 31 लॅपटॉप देखील तिथे सापडलं. ही सापडल्यावर त्याचं सायबर सेलचा आमचा एक्सपर्ट आहे त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि सायबर सेलचं लोकांनी सर्व बघून ही जी एक फेक कॉल सेंटर चालवत आहेत असे त्यांनी कन्फर्म माहिती प्राप्त झालं. मग त्याच्या अनुषंगानं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये 7 लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद नुरी, शाहबाज आलम, साकिब आलम, मोहम्मद हशीर, राकेश अगरिया, ललित कोल्हे, नरेंद्र आगरिया असं 7 आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. आणि याचं मोडस ऑपरेंडी अशी आहे, या इथून म्हणजे VoIP मधून कॉल्स करतात जे US, Canada आणि इतर फॉरेन देशातल्या राहणाऱ्या नागरिकांना आणि त्यांना अमेझॉन सर्व्हिसेस किंवा इतर कोणत्याही कंपनीच्या सर्व्हिसेस असा बहाणा सांगतात, त्यांना विश्वास संपादन करतात आणि त्यांच्याकडनं OTP आणि इतर डेटा जे प्रायव्हेट डेटा आहे ते घेतात आणि त्याच्यानंतर तिचे पैसे लुटण्याचं काम करतात आणि लुटलेले पैसे वेगळ्या वेगळ्या मार्गाने परत इथं इंडियात आणतायत. अशा ह्यांचं मोडस ऑपरेंडी असतात. मग या अनुषंगानं आता 7 लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. अजूनही 20 ते 22 लोक फरारी आहे. या 20 ते 22 लोकांना अटक करण्याचा आमचा टीम्स रवाना झालेला आहे आणि लवकरात लवकर यांना अटक करूया.
सर, याच्यामध्ये माजी महापौर त्यांचा एक समावेश आहे. नेमकं त्यांचा काय सहभाग आहे ते त्याबद्दल?
ही जे फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसचा ओनर आहे ललित कोल्हे म्हणून एक माणसं आहे. म्हणून म्हणजे त्यांनाही देखील आम्ही आरोपी केलं आणि त्यांनाही आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
सर, यातलं प्रमुख सूत्रधार कोण आतापर्यंत समोर आला?
प्रमुख सूत्रधार हे दोन लोक मुंबईचे रहिवासी आहे असं आमचं नाव समोर आलेलं आहे आणि ही जे लोकांना अटक करण्याचा आमचा टीम प्रयत्न करत आहे.